सुनेत्राताई पवार मुंबईमध्ये दाखल झाल्यात. त्या आज उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेणार आहेत. अर्थातच ही सगळी चर्चा सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जोरदार सुरू आहे. या ठिकाणी काही जणांचं मत आहे की हे जरा चुकीचंच होत आहे, तर काही जणांचं मत आहे की हे योग्यच आहे. अर्थातच अजितदादा पवार महाराष्ट्राचं एक झंझावात, राजकीय क्षेत्रात एक जो दरारा होता तो संपून आज चौथा दिवस आहे. काल त्यांच्या अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम होता. मात्र इकडं अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम सुरू असतानाच त्यांच्या पक्षाचा तिकडं वेगळाच कार्यक्रम सुरू होता. तो कार्यक्रम होता की आता पुढं उपमुख्यमंत्री कुणाला करायचं आणि पुढच्या सगळ्या घडामोडी कशा करायच्या. अर्थातच कोणत्याही पक्षाला वेळीच निर्णय घ्यावे लागतात हे खरं आहे. अर्थात या सगळ्या विषयावर दोन बाजूनं बोललं जातंय. एका बाजूनं कदाचित हे योग्य आहे म्हणून, तर दुसऱ्या बाजूनं अयोग्य. मात्र आपण इथं जे बोलणार आहोत ते वास्तव बोलणार आहोत. जे सत्य आहे, जे वास्तव आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. एकतर्फी आंधळेपणाची चर्चा नको आहे, कारण ती कुणालाच रुचत नसते. परंतु इथं आम्हाला सांगायचं आहे की या ठिकाणी राजकारण, सध्याचं राजकारण आणि कौटुंबिक मूल्य या दोघांचाही या ठिकाणी विचार होणं गरजेचं आहे. कारण पवार कुटुंब त्यांच्या कौटुंबिक मूल्यावर विश्वास ठेवून पुढे आलेला आहे. जर तो विश्वास खरा असेल तर आज सुनेत्राताई पवार यांचं उपमुख्यमंत्री पदाला शपथ घ्यायला जाताना पवार कुटुंबीय असे आणि खास करून ज्या शरद पवार यांनी हे कुटुंब राजकीय क्षेत्रामध्ये घडवलंय त्यांना न विचारता, कसलीही माहिती न देता त्यांचं जाणं हे योग्य आहे का, यावरही आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे फक्त वास्तव आणि सत्य मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. कदाचित त्यामध्ये सुद्धा काही त्रुटी होत असतील, पण आपल्याकडून ते मांडताना आपण वास्तव आहे हे बघूनच मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यातल्या काही त्रुटी मी सांगितलं, समीक्षक असतात वेगवेगळे लोक, वाचक तर जास्त समीक्षक असतात, त्यांना ते वाटू शकतं. त्यामुळं त्यांनाही तो अधिकार आहे त्याबद्दल कमेंट्स करण्याचा आणि त्यात त्यांनी जरूर कराव्यात. विषय सुरू होतो राजकीय क्षेत्रात ज्यांनी दरारा निर्माण केला होता ते अजितदादा पवार जाऊन आज चौथा दिवस आहे. गेली 3 दिवस त्यांच्या जीवन कार्यावर असंख्य विचार व्यक्त होत आहेत.
ज्याच्या ज्याच्या सहवासात ते होते त्यांनी त्यांनी ते विचार मांडलेले आहेत. आणि हे सगळं बघितल्यानंतर लोक आता म्हणू लागलेले आहेत, खरोखर अजित पवार ग्रेट होते. तसंही आम्ही यापूर्वी म्हटलंय की या देशामध्ये ग्रेट बनण्यासाठी, लोकांनी चांगलं म्हणण्यासाठी मरावं लागतं. मेल्यानंतर लोक चांगलं म्हणतात, त्या अगोदर खूप अवघड आहे. अगदी संत तुकाराम महाराजापासून ते आतापर्यंत सगळे राजकीय, सामाजिक, ज्या ज्या क्षेत्रात, अगदी आध्यात्मिक असेल, सगळ्याच क्षेत्रात हाच नियम लागू आहे, तो इथंही आहे. अर्थात विचार करूया, आज सुनेत्राताई पवार यांचं उपमुख्यमंत्री पद आज ते शपथ घेत आहेत. यासाठी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनी, विशेषतः नेत्यांनी कालच सगळी अगदी त्यांच्या अस्थि विसर्जनाला उपस्थिती न लावता अगदी तिकडे तयारी केलेली. मी हे वाक्य बोलताना काही ना वाटेल की माझा निगेटिव्ह रोल आहे की हे कसं चुकीचं हे दाखवण्याचं, अजिबात नाही. मी मगाच म्हटलंय, दोन गोष्टीत आहेत, माणसाच्या जीवनाची संवेदनशीलता आणि दुसरी तुमचा व्यवहार. संवेदनशीलताला सुद्धा खूप महत्त्व आहे. सुखदुःख कशाला म्हटलंय, मानवाचा सुसंस्कृतपणा कशाला म्हटलंय, त्या त्यानं पाळलाच पाहिजे. आणि तो करत असताना काही गोष्टी ज्या आहेत अत्यावश्यक त्याही केल्या पाहिजेत. कारण राष्ट्रवादीसारखा पक्ष जो सत्तेत आहे त्याच्याकडे जर जास्त दिवस लक्ष नाही दिलं तर कदाचित आमदारांना वाटेल की आता हा पक्ष सगळा संपला, ते पळू शकतील इकडे इकडे, म्हणून त्यांना वेळीच एकत्र करून ठेवणं बी गरजेचं आहे. खरं आहे, सगळं खरं आहे. परंतु ज्या बातम्या आलेल्या आहेत किंवा जे वास्तव स्वतः शरद पवार यांनी सांगितलंय की सुनेत्रा पवार यांनी शपथविधीला जाताना शरद पवार असतील किंवा इतरांना, कुटुंबातील बऱ्याच जणांना काही सांगितलं नाही किंवा माहिती दिलेली नाही, हे त्यांनी स्वतः मीडियाला सांगितलेलं आहे. हे जर खरं असेल, हे जर मी काय म्हणतोय खरं असेल, तर सुनेत्रा पवार तुम्ही चुकलेलाच आहात. कारण कितीही म्हटलं तरी सुखदुःखाला माणसं एकत्र येतात. आज अजितदादांच्या अंत्यविधीच्या वेळी लोक आली, ती केवळ त्यांच्यावर प्रेम करत होती म्हणून, ते चांगले होते म्हणून, आणि म्हणून सुसंस्कृतपणा माणसात आहे. आपण ज्या कुटुंबात घडलात आपण, विशेषतः अजितदादा पवार, आपण म्हणता येणार का आपण सुनबाई आहेत, आपण आलेला आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्याचा उपभोग घेतलेला आहे. परंतु ज्या कुटुंबाला राजकीय विश्वामध्ये घडवलं त्या शरद पवारांना किमान तुम्ही जाता जाता एवढं सांगायला हवं होतं की ठीक आहे, मी माझ्या पक्षाच्या सोबत आहे, मी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेते, आपले आशीर्वाद द्या, एवढं तरी तुम्ही म्हणायला पाहिजेच होतं. इथं कुणी कितीही टीका टिप्पणी केली, कुणी काही आपलं तत्वज्ञान सांगितलं तर इथं माणुसकीच्या क्षेत्रामध्ये इथं मान्यच करता येत नाही. तुम्ही हे सांगायला पाहिजे होतं आणि त्यांचे आशीर्वाद, कारण नाहीतरी शरद पवारांनी मीडियाला सांगितलंच आहे की राष्ट्रवादी पक्ष अद्याप एक झालेला नव्हता, त्यामुळं तो वेगळा होता, अजित पवार गट हा वेगळा होता, त्यामुळं त्यांना तो अधिकार आहे, त्यांच्या पक्षांच्या नेत्याला अधिकार आहे.
आता पक्षांच्या नेत्याचं म्हणावं तर आपल्याला माहिती पक्षांच्या नेत्यांनी कशी घाई केली. अजितदादा पवारांच्या उपस्थितीमध्ये या पक्षांचं फारसं काही चालत, या नेत्यांचं फार काही चालत होतं असं नाही आहे. कारण अजितदादा एक पावर होते, त्यांना माहिती होतं कोण काय कुठं करू शकतो तो, त्यामुळे त्यांना तितक्याच अंतरावर ते ठेवत होते आणि निर्णयही तसेच घेत होते. परंतु आता अजितदादा गेल्यानंतर अनेकांना आता आपलं स्थान निर्माण करायचं आहे, पक्षात आपणच मोठे आहोत हे सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी कदाचित ही गडबड या दोन चार नेत्यांनी, विशेषतः त्यामध्ये प्रफुल्ल पटेल अग्रभागी आहेत, त्यानंतर सुनील तटकरे आहेत, त्यानंतर छगन भुजबळ आहेत, हे सगळे नेते आता आपलं वर्चस्व कदाचित पक्षामध्ये त्यांना स्थापन करायचं आहे. आणि हे स्थापन करताना त्यांना हेही माहिती होतं की जर सध्या जी चर्चा चालू होती दोन राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याची, ही जर पुढे गेली किंवा त्याच्यातून तो खरोखरच तसं झालं तर आपलं काय, आपल्याला कोण विचारणार. कदाचित यामुळेही या नेत्यांनी ही घाई केलेली. ही घाई करताना त्यांना दोन्ही बाजू पाळायच्या होत्या. हे जे घाई केलेले नेते आहेत ना, यांना माहिती होतं सध्या समाज कोणत्या अवस्थेत आहे आणि अशा वेळी जर आपण उघडपणे काही केलं तर समाज आपल्याला माफ करणार नाही, त्यांना माहिती होतं. म्हणून त्यांनी बरोबर सुनेत्रा पवार यांना आम्ही उपमुख्यमंत्री करणार हा पहिला म्हणजे एक भावनिक एक हाक दिली किंवा एक विचार ठेवला आणि कृती केली. दुसरा पार्थ पवारलाही म्हणतात ते त्यांच्या जागी खासदार करू, आता ते बघूया होतील तेव्हा, कारण पुढचा काळ खूप बघण्यासारखा आहे. आता पुढं काय काय होतंय बघावं लागेल, कारण आता त्या पक्षात अजितदादा पवार नाही आहेत, त्यामुळे पुढं काय होतंय बघावं लागेल. जे बाकी आमदार आहेत त्यांचा आणि या बाकीच्या यामध्ये आम्हाला हेही पाहावं लागेल की बाकी आमदार जे आहेत त्या पक्षामध्ये त्यांचं आणि या ज्या लीड घेतलेल्या दोन चार नेत्यांचं संबंध कसे आहेत, कारण सगळेच काही त्यांच्या मताचे असतील असं नाही. त्यामुळं पुढं बराचसा यामध्ये बरंचसं काही होणार आहे. कारण का की राजकारणात आपण बघितलं अजितदादा एक नेतृत्व एक खंबीर होतं म्हणून त्यांनी एवढं धाडस केलं. शरद पवारपासून ते बाहेर पडले. खरं तर हे सुद्धा कुणी मान्य करायला तयार नव्हतं की अजितदादा एवढ्या सहजासहजी शरद पवार यांच्यापासून बाहेर पडतील, परंतु अजितदादामध्ये एक क्षमता होती, आपण मान्य करू, आणि ती त्यांनी दाखवली आणि मोठ्या संख्येनं आपल्यासोबत सहकारी घेऊन ती त्यांनी सिद्धही करून दाखवली. आता पुढं काय होणार, तर पुढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी वाटचाल आहे ती खरं तर आता कोणत्या नेत्यांच्या, कारण का सुनेत्रा पवार ह्या जरी उपमुख्यमंत्री बनल्या हे तर त्यांना पद दिलं जाईल, कारण भावनिकतेतून अजित पवारांच्या मागं पक्ष फुटू नये म्हणून एक कौटुंबिक आधार घेतला जाईल. परंतु पुढं खरंच सुनेत्रा पवार यांना ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांचं नेटवर्क माहिती आहे का, त्यांच्याशी त्यांचा संबंध आहे का? अजिबात नाही. आणि त्यामुळं हे आता काही फारच राहील. अनेक जेवढे आमदार आहेत, अनेक खालचे जिल्हा अध्यक्ष असतील या पक्षाचे, यांची मतं आता वेगळी झालेली आहेत. त्यांचा या प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील किंवा छगन भुजबळ असतील, यांच्या नेतृत्वावर कदाचित सगळ्यांचाच विश्वास असा आहे नाही किंवा सगळ्यांचंच त्याबद्दल त्यांनी ते विश्वास ठेवतील असं नाही, कारण त्यांचा विश्वास फक्त अजित पवार यांच्यावर होता. अशावेळी पक्ष चालायला निश्चित खालच्या कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत विश्वास संपादन करायला खूप मोठी गोष्ट लागणार आहे. दुसरी गोष्ट, सुनेत्रा पवार यांना नेमकं पक्षातल्या काय गोष्टी आहेत, कारण त्या फक्त एक खासदार आशात बनल्या होत्या, बाकी काही घरातून त्या बाहेर पडलेल्या नव्हत्या कुठल्या याच्यात, म्हणून आता खासदार बनल्यापासूनच त्यांचं खरं तर आणि काही स्थानिक लेवलला छोट्या मोठ्या संस्थेत त्या कार्य करत असतील, परंतु राजकारणात जो महत्त्वाचा भाग लागतो, महाराष्ट्र फिरावा लागतो, तो अनुभव त्यांच्याकडे नाही आहे. महाराष्ट्रातलं नेटवर्क जे आहे पक्षाचं ते त्यांच्या तेवढं ओळखीचं नाही आहे. त्या ओळखी करून घेईपर्यंत खरोखर हे नेते त्यांना हे सगळे जमू देतील का हा प्रश्न आहे. आणि त्यातही राजकारणात आपण बघितलं किती ॲम्बिशियस लोक असतात, किती महत्त्वाकांक्षी असतात. जसं शरद पवार एक पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी बाहेर पडले, तसे आता याच्यातले या पक्षाला आपणच चालवण्यासाठी आपलंच होल्ड राहावा, आपलंच नेतृत्व इथं सिद्ध व्हावं, हे करण्यासाठी, नक्की सिद्ध करण्यासाठी एक स्पर्धा लागेल आणि या स्पर्धेतून पक्ष कदाचित वेगळ्या अवस्थेत जाऊ शकतो. हे भाकीत आपल्याला खरं आहे की खोटं हे भविष्यात कळेल. त्या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीला तर एक पक्ष म्हणून, प्रतिस्पर्धी म्हणून एक संधीच आहे. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं की आम्ही यावेळी अजित पवार दादाच्या कुटुंबियासोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत आहोत. कारण आता म्हणावं तर लागेलच, कारण ते म्हटल्याशिवाय पर्याय नाही. पर्याय म्हणजे त्यांना काही तसं सत्तेत हानी नाही आहे की ते जरी बाजूला गेले तरी, पण त्यांना बाजूला जाऊ द्यायचं नाही. आणि शरद पवार गट जो आहे तो नेस्तनाबूत करायचा असेल तर यांना बळ देऊनच त्यांना तात्पुरतं तरी, पुन्हा माहिती आहे पुन्हा काय होणार आहे या पक्षाचं, त्यांना सगळा अभ्यास आहे भारतीय जनता पार्टीला आता या पक्षाचा, त्यामुळे ते अजिबात चिंतित नाही आहेत. पण वेळेला समयसूचकता त्यांना पाळायची आहे, म्हणून ते वाटेल ते त्यांना द्यायला तयार आहेत. जनतेलाही वाटावं, समाजाला वाटावं आणि पक्षातील कार्यकर्त्यांनाही वाटावं आणि स्वतः सुनेत्रा पवार यांनाही वाटावं की भाजप आपल्यासोबत आहे. परंतु भाजप कुणासोबत कधी असतो का नाही हे समाजालाही आता हळूहळू कळलेलं आहे. म्हणून सुनेत्रा पवार यांनी कुटुंबाचं फार ठीक आहे, त्यांनी पक्ष म्हणून चालवावा, आम्ही वास्तव बोलतोय, पक्ष म्हणून संधी आहेत ते घ्याव्यात, पण त्याच्यात या सगळ्या गोष्टीवर, हेराफेरीवर त्यांना लक्ष ठेवावं लागेल. कोण कुठं काय करतो याच्यावर लक्ष ठेवावं लागेल, कारण राजकारणात तेच खूप महत्त्वाचं आहे. जर ते त्यांना नाही कळलं तर कदाचित त्यांनी घेतलेला निर्णय किती चुकीचा होता असं सुद्धा उद्या म्हणावं लागेल. हे पद म्हणजे जसं एक फक्त नावाला दिलेलं बाब होती, कारण त्या जरी उपमुख्यमंत्री झाल्या तरी आता त्यांना कामं काय करायला लावायची हे कदाचित पक्षातील नेतेच सांगू शकतील. त्यामुळं त्यांच्याकडून काय काम करून घ्यायचं हे ठरवू शकतील. त्यामुळं कारण त्यांना स्वतःचा अनुभव नाही आहे, अनुभव नाही आहे त्यांना, जसं अजितदादांना होता. अजितदादा स्वयं निर्णयित होते, तसं सुनेत्रा पवार या स्वयंनिर्णयित असतील असं नाही आहे. त्यांना कुठलंही काम कदाचित विचारून करावं लागेल. कोण चांगला व्यक्ती आहे, कोण पक्षाच्या फायद्याचा आहे, कोण हे आहे, हे सुद्धा तुम्हाला त्यांना कोणाला तरी विचारून घ्यावं लागेल, कारण त्यांना ते माहीत नाही आहे. माणसं अनेक येतील, संधी साधून त्यांच्याकडे खूप माणसं जवळ बी जायचा प्रयत्न करतील. जे चुकीची माणसं आहेत ते सुद्धा जवळ जातील. अशा वेळी चुकीचं कोण आहे चांगलं कोण आहे हे ओळखायला जो अनुभव लागतो, राजकारणाचा दीर्घ अनुभव, तो त्यांच्याकडे अजिबात नाही आहे. आणि मी आता म्हटलं, भारतीय जनता पार्टीनं तर अगदी सांगितलंच आणि अगदी आज त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथ देण्याचाही लगेच सोहळा आज रंगणार आहे संध्याकाळी. ठीक आहे, हे सगळं त्यांना ती संधी मिळते आणि त्या हकदार बी आहे, ते खरं आहे. परंतु हे करत असताना दोन गोष्टी ज्या समाजाला पटलेल्या नाहीत. जर खरंच त्यांना करायचंच होतं तर राष्ट्रवादी जर सगळ्याच नेत्यांचा आणि सगळ्याच पक्षातील, कारण हा प्रश्न तर दुसऱ्या पक्षाचा नव्हता त्यांना उपमुख्यमंत्री बनवायचा, हा तर निर्णय फक्त राष्ट्रवादी अजित पवार गटाचाच होता. मग तो उद्याही करता आला असता. त्याला एवढी म्हणजे धडपड किंवा एवढी घाई त्यांच्या अगदी अस्थि विसर्जनाच्या अगोदर कार्यक्रम घेण्याची होती का, हा बी प्रश्न अनुत्तरित राहतोय. हा प्रश्न कुणी जरी म्हणत असलं नाही नाही राजकारणात लवकर करावं लागतं, तुमचा जर ठाम विश्वास असेल हे करायचंय, तो पवित्र विश्वास असेल तर तो महिन्यानं सुद्धा करता आला असता. तुम्ही 2 आणि 4 दिवसाचं काय बोलताय? 10 दिवस शक्यतो हिंदू धर्माच्या याच्यामध्ये काही भागामध्ये किमान 12-13 दिवस दहावा खास मानला जातो, त्याच्यानंतर 13व्याचं गोड जेवण होतं, त्याच्यानंतर शक्यतो कुटुंब बाहेर पडतं. ठीक आहे, अंधश्रद्धा मानणारं कुटुंब नसेल कदाचित, अजितदादाही पुरोगामी होते, कुटुंबी थोडं पुरोगामी आहे असं समजून आहे बी, पवार कुटुंब काही प्रमाणात पुरोगामी आहे, त्यामुळे ते 3 दिवसात करणं याला काही आक्षेप नाही आहे. परंतु ते शपथविधीसाठी थोडं व्यवस्थितपणे तयारी करून, कारण होणार तर सुनेत्रा पवारच होत्या ना, सगळ्यांना तर त्यांनाच करायचं होतं ना, मग एवढी घाई कशासाठी, नेमकी कशासाठी? कोणाचा अविश्वास होता की जर घाई नाही केली तर काहीतरी बिघडेल म्हणून? कारण पक्ष हा पक्षच होता, कोणी आमदार तर फुटण्यासारखे नव्हते, प्रश्न होता फक्त नेत्यांचा. आमदार फुटण्यासारखे नव्हते, जे प्रमुख तो पक्ष चालवतात त्या नेत्याचाच प्रश्न होता. आणि तेच नेते जर पुढं येऊन म्हणत असतील नाही नाही आपल्याला घाई करायची, तर त्यांच्या मनात नेमकं चाललंय काय हे सुद्धा आता पाहावं लागेल. आणि हे नक्कीच कुठंतरी काहीतरी असू शकेल, याच्यात मात्र हे वास्तवच आहे, कारण राजकारणात या शक्यता आहेत. बाकी सुनेत्रा पवार गेल्या याच्याबद्दल काहीच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी त्या मुंबईत दाखल झाल्या, याबद्दल कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही. मात्र जे पवार कुटुंबीय अगदी दोन्हीकडील, अजित पवारचं परिवार आणि बाकी बी, नेहमी नेहमी सांगतात की अन्य ठिकाणी आम्ही काही असू पण आम्ही बाकी एकच आहोत. तर मला वाटतं, आम्हाला वाटतं, जनतेला वाटतं, सुनेत्रा पवार यांनी ठीक आहे राजकारणाचे निर्णय घेण्यासाठी असू द्यात, त्यांनी स्वतःच घ्यायला हवेत, पण किमान शरद पवार यांचे मी हा निर्णय घेतलेला आहे आणि यासाठी तुमचे फक्त आशीर्वाद द्या एवढं तरी म्हणायला त्यांच्याकडे जायला हवं होतं असं जनतेला वाटतंय, अगदी विरोधकाला वाटतंय. नवे नवे हे प्रत्येकाला वाटायलाच पाहिजे, तीच खरी माणसं आहेत. नसता जी याला मान्य करत नाहीत ते कदाचित द्वेषी किंवा त्यांच्या मनातल्या कोणत्या भावना आहेत ते आपल्याला नाही सांगता येणार. मात्र या ठिकाणी एवढ्या मुद्द्यावर सुनेत्रा पवार चुकलेल्याच आहेत असं आम्हाला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.